आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
माऊलींचं बघा, श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर या बाजूला आहे आणि अवघी 9 पावलं तुम्हाला फक्त खाली यायचं आहे आणि इथे भक्तनिवासची ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचं भक्तनिवास आहे, म्हणजे तुम्हाला सुंदर त्याचा लाभ घेता येईल आपल्याला. आदेश आला. आपण आळंदीमध्ये माऊलींच्या समाधी मंदिराच्या बाजूला अवघ्या 9 पावलावर या ठिकाणी अतुल भाजी मंडई मंडळ सिद्धिविनायक पितळी गणपतीचं मंदिर आहे आणि बाजूला तिथे आपल्याला लक्षात येईल भक्तनिवास आहे की त्या भक्तनिवासमध्ये 2-2 कॉट आहेत आणि एका रूममध्ये 1-2 कॉट आणि त्याचं भाडं 300 रुपये फक्त आहे. सुंदर स्वच्छता आहे, प्यायचं पाणी आहे, गरम पाणी त्या ठिकाणी सीझनप्रमाणे 24 तास असतं. बाहेर बाहेर असतं, ते आपल्याला घ्यावं लागतं. आणि इथे बघा, इथे लिहिलं आहे भक्तनिवास, हां बरोबर, आळंदी देवाची माऊलींचा. आणि त्याच्या बाजूला सांबर म्हणून ते हॉटेल पण आहे, तुमच्या लक्षात आहे. आणि गणपती मंदिर आहे. तर आपण अगदी त्याचा आनंद लाभ घेऊ शकतो. मात्र गाडी पार्किंग जी आहे ती मात्र तुम्हाला बाहेर करावी लागेल. मोठी गाडी पार्किंग इथे होणार नाही किंवा फोर व्हीलर पार्किंग बाहेरच करावं लागेल. आदेश. संस्थान कमिटीचं या ठिकाणी भक्तनिवास आहे. आळंदी माऊली संस्थान निवास या ठिकाणी हे रूम आहे, 2 कॉट आहे, संडास बाथरूम आहे अटॅच. साधारणतः भाडं 300 रुपये याचं पर डेचं भाडं आहे. आदेश. बाजूलाच आहे, मंदिराच्या बाजूलाच. या संस्थांनी या ठिकाणी जे आपण रूम बघितलं मगाशी, संस्थाने किती व्यवस्था सुंदर केली बघा. सोलर सिस्टम पण बसवलेली आहे, 24 तास गरम पाणी बाहेर आहे, अर्थात त्या रूमच्या बाहेर पाणी असतं, ते आपण घ्यायचं आणि रूममध्ये आणायचं. आणि त्याचबरोबर ROचे फिल्टर प्लांट, म्हणजे बघा पाणी आपल्याला चांगलं मिळावं म्हणून एवढी सुंदर व्यवस्था देवस्थानने केलेली आहे. आदेश रामकृष्ण. देवस्थानला खूप खूप धन्यवाद. संत ज्ञानेश्वर संस्थान माऊलींचं जे समाधी संस्थान आहे त्यांचं आपण आत्ताच तिथे रूमच्या व्यवस्था बघितल्या. खूप सुंदर छोट्या मस्त आटोपशीर रूम आहेत आणि स्वच्छता खूप छान आहे. त्या दुसऱ्या माळ्यावर तुकाराम महाराज माऊलींचा त्या ठिकाणी हे बसवलेलं आहे, चित्र बसवलेलं आहे. तर तिथून गच्ची आहे, तर बघा आपण माऊलींचं अगदी डायरेक्ट तुम्हाला इंद्रायणीचा घाट आणि ह्याचं पण दर्शन होतं आहे. आणि माऊलींच्या देवस्थानापासून अवघ्या मला वाटते मोजून 8 ते 9 पावलांवर फक्त ही वास्तू आहे. आपण त्याचा भाविकांनी जरूर लाभ घेऊया. आदेश रामकृष्ण माऊली आदेश.